नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ खूप रिक्वेस्टेड आहे, खूप कमेंट आल्या ह्या व्हिडिओसाठी. तर जेव्हा आपण पुण्यामध्ये पूजेचे वस्तू म्हणजे पूजासाठी लागणाऱ्या वस्तू खरेदी करायला गेलो होतो तांब्या पितळाच्या, तर त्यावेळी मी सगळ्या वस्तू तुम्हाला दाखवल्या आणि नंतर आपण किमतीसहित व्हिडिओ अपलोड देखील केला. पण तिथे ती जी पावती झाली होती माझी बिलिंगची, तर त्या पावतीवरती त्यांचा ॲड्रेस आणि नाव होतं. ती पावती माझ्याकडून थोडी घाळ झाली होती. सामान भरपूर आलं होतं पुण्यावरून आणि त्याच्यात शोधण्यामध्ये मला परत दोन दिवस गेले, कारण कामा कामामागे कामं लागत राहतात आपल्याला आणि त्यात माझी तब्येत पण ठीक नसल्यामुळे व्हिडिओ अपलोड करायला दोन दिवस लागले बरं का. त्यासाठी पहिल्यांदा माफी मागते. आणि ती पावती मला अखेर सापडलेली आहे. तर त्या दुकानाचं नाव आहे प्रकाश मेटल मार्ट, शुक्रवार पेठ, रामेश्वर चौक, pune. इथे सगळ्या तांब्या पितळाच्या, स्टीलच्या, पूजेच्या, आणखीन घरात आपल्याला स्वयंपाकघरामध्ये ज्या काही पितळाच्या वगैरे वस्तू वापरायच्या आहेत ना, त्या सगळ्या मिळतात. आम्ही पातेल्यांचे सेट देखील बघितले किंवा आपला जो मसाले डब्बा असतो पितळाचा तो देखील छान बघितला. व्यवस्थित सगळ्या रिजनेबल रेटमध्ये देत आहेत ते. ज्या वस्तू म्हणजे मी घेतलेल्या वस्तू मला ज्या किमतीमध्ये मिळालेल्या आहेत त्याच वस्तू तुम्हाला देखील त्याच किमतीमध्ये तिथे मिळणार आहेत. मला वेगळ्या किमतीमध्ये आणि तिथे जाणाऱ्यांना वेगळ्या किमतीमध्ये असं अजिबात नाही. मी भरपूर घेतलं तरीही तेवढंच आहे, होलसेल रेट आहेत त्यांचे आणि वस्तू अगदी छान आहेत. त्याचसोबत त्यांची सर्व्हिस देखील खूप चांगली आहे. सगळ्या वस्तू व्यवस्थित स्वच्छ करून त्यांनी व्यवस्थित पॅक करून दिलेल्या आहेत. माझ्या इथं उस्मानाबादपर्यंत पोहोचेपर्यंत वस्तू व्यवस्थित आलेल्या आहेत. त्यानंतर आपण जे स रांगोळीचे साचे घेतले होते ते रांगोळीचे साचे मात्र तिथे घेतलेले नाही आहेत आपण. आम्ही तुळशीबाग शोधली, आम्हाला तुळशीबागेमध्ये मिळाले नाहीत. आम्ही त्यानंतर मंडईमध्ये त्या खास साच्यांसाठी गेलो होतो. तर त्या ताईंचा नंबर माझ्याकडे आला होता. त्यांना मी सांगितलं होतं मी यूट्यूब कॉन्टेंट क्रिएटर आहे. त्यांनी चॅनलचं नाव विचारून चॅनलला आपले सबस्क्राईब देखील केलेलं आहे. त्या जर बघत असतील व्हिडिओ तर माझा नंबर त्यांच्याकडे गेलेला आहे, फोन नंबर. तर त्या नंबरवर त्यांनी संपर्क केला तर मी तो नंबर देखील अवेलेबल करून देईल आपल्या व्हिडिओमध्ये. रांगोळीच्या साच्यांबद्दल भरपूर कमेंट आलेले आहेत, त्यामुळे रांगोळीचे साचे देखील आपल्याला मंडईमध्ये खूप चांगल्या योग्य दरामध्ये बसलेले आहेत. आता हे वस्त्र, तर वस्त्रासाठी ना तुळशीबागेचा जो एंट्रन्स म्हणजे जिथं दत्त मंदिर आहे, दत्त मंदिरापासून थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्याला हे वस्त्राचे छोटे छोटे स्टॉल दिसतील. कारण सध्या गौरी गणपतीचा सीझनचं त्यांनी सगळं सामान काढलेलं आहे, नवीन सामान आलेलं आहे. त्यामुळे अगदी रिजनेबल रेटमध्ये घासाघीस न करता व्यवस्थित किमतीमध्ये ते लोक देत आहेत आणि हव्या त्या आकारामध्ये, हव्या त्या कलरमध्ये आपल्याला हे वस्त्र उपलब्ध होत आहे. त्यामुळे तुळशीबागेच्या एंट्रन्सला सुरुवातीलाच हे वस्त्र मला मिळालेले आहेत. वस्त्रांसाठी पण भरपूर कमेंट होत्या. आता त्याचबरोबर आपण पुढचा जो व्हिडिओ आणणार आहोत दोन दिवसानंतर म्हणजे बुधवारी, लक्ष्मीसाठी म्हणजे महालक्ष्मी आणि ग गौरी गणपतीसाठी जे जेवणाला ताटं लागतात किंवा राशीसाठी जे भांडे लागतात. आता हे आहे कंबळाचं घंगाळं छोटंसं, त्यामध्ये आपण राशी ठेवू शकतो किंवा फराळीचं ठेवू शकतो. असे विविध प्रकारचे भांडे धाराशिवमध्ये उपलब्ध होत आहेत. तर त्याचा व्हिडिओ आपण बुधवारी घेऊन येत आहोत. त्यामुळे चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा, कारण खूप mostrequested हा देखील व्हिडिओ आहे. खूप सुंदर सुंदर वस्तू त्यांनी आणलेल्या आहेत. सध्या जो आपला सणाचा सीझन चालू आहे त्यासाठी भरपूर उपयुक्त अशा वस्तू त्यांनी आणलेल्या आहेत. तो व्हिडिओ आपला बुधवारी येतो आहे, त्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारची बेलघंटा देखील क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटेल. चला तर मग परत भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.